नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने बोधगया प्रकरणाची याचिका फेटाळली. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. माजी मंत्री सुलेखा कुंभारे यांची याचिका फेटाळली. महाबोधी बुद्धविहार बिहार येथील महाबोधी बुद्धविहार मंदिराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध धर्माकडे सोपवावे यासाठी माजी मंत्री सुलेखा कुंभारे यांनी दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी फेटाळली. याच वेळी या प्रकरणी याचिकाकर्त्यांना न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्याय के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले. या याचिकामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास मधील बोधगया मंदिर अधिनियम घटना बाह्य असल्याचा दावा करण्यात आला होता. सध्या या कायद्याअंतर्गत मंदिराचे व्यवस्थापन नऊ सदस्यीय समितीकडे आहे. यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू आणि जिल्हाधिकारी अध्यक्ष याचा समावेश यात आहे. मात्र जिल्हाधिकारी बहुतेक वेळा हिंदूच असतो. त्यामुळे निर्णय प्रक्रियेत बौद्धाचे संख्यात्मक व प्रभावी प्रतिनिधित्व असत नाही असा बौद्ध समाजाचा आक्षेप आहे. जगातील सर्वात पवित्र बौद्ध तीर्थस्थानाचे संपूर्ण नियंत्रण त्यांच्याकडे असायला हवे असे या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलेले होते. संविधानातील अनुच्छेद पंचवीस धर्म स्वातंत्र्य, सव्वीस धार्मिक संस्थांचे व्यवस्थापन आणि एकोणतीस सांस्कृतिक हक्क या अंतर्गत त्यांना हे अधिकार मिळाले पाहिजे अशी मागणी याचिकेत करण्यात आलेली होती. ही याचिका न्यायालयाने फेटाळली. तसेच व याचिकाकर्त्यांच्या उच्च न्यायालयात जाता येईल असे यात म्हटलेले आहे. हिंदू पुजाऱ्याचे वर्चस्व. महाबोधी मंदिर हे युनेस्कोने जागतिक वारसास्थान म्हणून घोषित केले आहे. इसवी सन पूर्व पाचव्या शतकात गौतम बुद्धांनी या स्थळी बौद्ध वृक्षाखाली ध्यान करताना ज्ञानप्राप्ती केली होती. त्यानंतर सम्राट अशोकाने येथे पहिली वास्तू उभारली. पुढे भारतात बौद्ध धर्माचा प्रभाव कमी झाल्यानंतर मंदिरावर हिंदू पुजाऱ्यांचे वर्चस्व निर्माण झाले. बौद्धांनी बुद्ध महाबोधी मंदिर पुन्हा मिळवण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आंदोलन सुरू केले. परिणामी बौद्ध.
अनेक महिन्यापासून भारतातच नव्हे तर विदेशामध्ये बोधगया मुक्ती आंदोलन केल्या जात आहे. यानिमित्त बोधगया मुक्ती आंदोलन सगळीकडे राबवल्या जात असून सोबतच निवेदने दिल्या जात असून सुद्धा बुद्धगया मुक्ती आंदोलनाला यश मिळत नाही. याविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा निवेदन देण्यात आले, परंतु अजूनपर्यंत बोधगया मुक्ती झालेले नाही. नागपूर येथील एक ते तीस जुलै दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी सहा दरम्यान संविधान चौकात धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती पद्माकर गणवीर यांनी पत्रकार परिषद दिली होती. या महिनाभर संविधान चौकामध्ये महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनासाठी महाबोधी बुद्धविहार येथे सुद्धा आंदोलन करण्यात येत आहे. बरेच महिन्यापासून इथे भंते आणि नागरिक महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी आंदोलन करीत आहे. या शांतीपूर्ण आंदोलनाला यश केव्हा मिळेल असे सर्व बौद्ध बांधवांना भारतातीलच नव्हे तर विदेशातील बौद्ध अनुयायांना वाटत आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.